नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी एक वेगळ्या प्रकारची चटणी करते. त्यासाठी बघा मी काय काय घेतलं आहे. इथे मी लाल मिरच्या घेतल्या सुकलेल्या, ह्या जवळजवळ पंचवीस ते तीस आहेत. लसणीची पाकळ्या आहेत ह्या, ह्या पण वीस पंचवीस आहेत. चिंच आहे ही भिजवून घेतली आहे. तसंच इथे तीळ घेतले आहेत एक चमचा, उडदाची डाळ पण एक चमचा घेतली आहे आणि धने एक चमचा, जिरा एक चमचा आणि कढीपत्ता आणि मीठ लागेल आपल्याला आणि तेल लागेल आपल्याला. आता आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हे एक एक वस्तू सगळी भाजून घेते. भाजून म्हणजे त्यांच्यामध्ये जी नरमी आहे ना ती थोडीशी ऊब लावायची त्याला, म्हणजे जो नरमपणा असतो ना तो गेला पाहिजे. भाजायची आणि काढायची. आणि ही वेगळ्या प्रकारची चटणी आहे. नेहमी खोबरं आणि शेंगदाणे टाकतो ना, तसं शेंगदाणे किंवा खोबरं नाही टाकले मी, जरा थोडा कमी करते गॅस, नाही तर जळून जाईल सगळे धने आणि जिरे वगैरे. आणि तुम्ही बोलाल चिंच कशासाठी घेतली आहे, तर चिंचेने ना चव खूप छान येते. आपण हे आता आपण उडदाची डाळ भाजूया. तर थोडासा कलर चेंज झाला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये वाटण्यासाठी टाकायला मी तेल जे आहे ना ते गरम करून थंड करून घेतलं आहे, म्हणजे थोडंसं गरम केलं आणि मग गार करून घेतलं आहे आणि ते टाकायचं. एकदम थंड तेल नाही टाकायचं, म्हणजे गरम न केलेलं तेल नाही टाकायचं. आता उडीद डाळ काढून घेऊया. आता तीळ टाकते. तीळ तर काय लगेचच होतात, कमी करते जरा, जास्त नाही घेतले, एकच चमचा घेतले. कढीपत्ता घेते भाजून. आता लसूण टाकूया आणि हे सगळं कोरडं भाजून घ्यायचं. ह्याच्यामध्ये भाजताना तेल वगैरे काही नाही टाकायचं. आता मी सगळं ह्याचे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आणि याला चालू बंद चालू बंदमध्ये फिरवायचं, एकदम गरकन नाही फिरवायचं.
आता मी याला मिक्सरला लावून घेते. आता मी याच्यामध्ये चिंच टाकते आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं, पण मीठ थोडं याच्यामध्ये जास्त टाकायचं तर चव खूप छान येते. जास्त म्हणजे अति पण नका टाकू, कारण आपण याच्यात पाण्याचा वापर नाही करत आहे, त्यामुळे तेल वापरायचं. आता परत मिक्सरला फिरून घेते. ही बघा मंडळी, चटणी आता ही पूर्ण तयार झाली आहे आणि हिचा आता गोळा पण होतो. आणि एवढी जाडसर ठेवायची, ही एवढी जाडसर ठेवायची. आता हिचे मी गोळे करणार आणि ठेवून देणार आहे. बघा, दोन चमच्याच्या ऐवजी मी तीन चमचे तेल टाकलं आहे, कारण पाणी न टाकता बारीक करायचं होतं ना. ह्याच्या आता असे गोळे करून ठेवून द्यायचे. दहा बारा दिवस मस्त राहते. फ्रीजमध्ये ठेवला तर अजून राहणार, बाहेर दहा बारा दिवस चांगली राहते. हे बघा, हे असे गोळे करून आणि जरासुद्धा पाणी नाही त्याच्यामध्ये. ही बघा मंडळी, आपली एक वेगळ्या प्रकारची चटणी तयार झाली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या. आणि चवीला खूप मस्त झाली आहे. काहीच नाही, मीठ वगैरे जेवढं मी टाकलं तेवढंच टाकलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही केलं, फक्त एक चमचा तेल वाढवलं त्याच्यात. Thank you.